आज सकाळी साडेपाच वाजता उठलो, तयारी केली आणि आपली स्प्लेंडर काढून डायरेक्ट खडकी पाट्यावर आलो, कारण आज आपला भोकरदनला ट्रिपल सीचा पेपर होता. मग कन्हैया आणि करण खडकी पाट्यापर्यंत या बसमध्ये आले आणि तिथून त्यांना घेऊन मी डायरेक्ट बुलढाणा आलो आपल्या मावशीच्या रूमवर, कारण मी जेव्हा ऋषभच्या वाढदिवसाला इथं आलो होतो तेव्हा रुमाल इथंच विसरून गेलो होतो. रुमाल तर घेतलाच, पण पाण्याच्या वातावरणामुळे मावशीनं ट्रॅकसूट पण दिला राव. मग तिथून आम्ही पेट्रोल पंपावर आलो आणि चारशेचा पेट्रोल टाकून घेतलं. मग पेट्रोल टाकून झाल्यावर आम्ही थोडं समोर आलो तर पाणी चालू झालं राव. मग तिथून आम्ही माहोरामध्ये येऊन थांबलो, पण काही फायदा नाही झाला राव. तिथे येईपर्यंत आम्ही पूर्ण वल्ले झालो होतो. मग तिथून नॉनस्टॉप आम्ही भोकरदन मध्ये आलो. मी घरूनच येताना बॅगेत एक्स्ट्रा हुडी आणली होती, मग ती घालून घेतली आणि मी प्रिंट काढायला आलो, कारण आपल्याला हॉल तिकीट आणायला टाइमच नव्हता राव, म्हणून सरांनी आपल्या व्हॉट्सअपवरच प्रिंट टाकून दिली होती. मग प्रिंट काढून झाल्यावर मी मेडिकलवर आलो. तिथून आमच्या सगळ्यांसाठी मास्क घेतला आणि परीक्षा हॉलमध्ये आलो. तेवढ्यातच प्रणवचे आगमन झाले राव. पेपरला टाइम होतो म्हणून आम्ही बाजूच्या हॉलमध्ये येऊन बसलो. तेवढ्यातच हा आपला मोतळ्याचा फॉलोअरच भेटला राव, तो पण पेपर द्यायला आला होता. मग पेपर झाल्यावर आम्ही सगळे बाहेर आलो. तिथून कन्हैया, करण आणि मी डायरेक्ट माहोरामध्ये आलो, कारण आता आम्हाला जोरानं भूक लागली होती. मग तिथं पोट भरून नाश्ता करून घेतला. नाश्ता करून झाल्यावर साडे दीडशेच्या स्पीडनं आम्ही डायरेक्ट खडकी आलो. तिथं आल्यावर उद्यासाठी आपल्या बॅगेत दोन चार कपडे टाकून दिले आणि आम्ही आपल्या गावाकडे निघालो. चला मग मित्रांनो, आजसाठी एवढं. जर फॉलो नसेल केलं तर फटाफट फॉलो करून घ्या. तर भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.